श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्रियंका. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नवीन नवरीसाठी एकापेक्षा एक सुंदर असे छोटे छोटे लहान उखाणे. तर पहा, लग्नामध्ये घेण्यासाठी अतिशय सुंदर आणि सोपे असे उखाणे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्याचबरोबर तुमच्या नातेवाईकांमध्ये एखादं लग्न असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग उखाणे बोलायला सुरुवात करूया. तर पहा, पहिला उखाणा आहे, लव्ह मॅरेज करण्याचे आमचे स्वप्न झाले साकार. लव्ह मॅरेज करण्याचे आमचे स्वप्न झाले साकार. खूप कष्टाने मिळवला, खूप कष्टाने मिळवला टिंबटिंब रावांनी आणि मी घरच्यांकडून होकार. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी. रावांचे नाव घेते, टिंबटिंब रावांचे नाव घेते आज सप्तपदीसाठी. तिळाचा स्नेह गुळाची गोडी. तिळाचा स्नेह गुळाची गोडी. रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, सुखी ठेव देवा आमची राजा राणीची जोडी. द्राक्षाच्या बागेत सप्तरंगी पक्षी. द्राक्षाच्या बागेत सप्तरंगी पक्षी. रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, तुम्ही सर्वजण आहे साक्षी. तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण. तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण. रावांचे नाव घेते, अहो टिंबटिंब रावांचे नाव घेते, टिंबटिंब घराण्याची मी सून. जाईजुईच्या वेलीखाली हरीण घेते विसावा. जाईजुईच्या वेलीखाली हरीण घेते विसावा. रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, तुमचा अखंड आशीर्वाद असावा. कौलारू घर त्याला मुरमाची भर. कौलारू घर त्याला मुरमाची भर. आंबरशाही फेटा नारळी पदर. आणि रावांच्या चेहऱ्याकडे पाहताना, रावांच्या चेहऱ्याकडे पाहताना थांबत नाही नजर. नीलवर्ण आकाशामध्ये चमकतो शशी. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी. रावांचे नाव घेते, टिंबटिंब रावांचे नाव घेते, अहो लग्नाच्या दिवशी. एका वर्षामध्ये महिने असतात 12. एका वर्षात महिने असतात 12. रावांच्या नावात, टिंबटिंब रावांच्या नावात सामावलाय आनंद सारा. तर मैत्रिणींनो, कसे वाटले आजचे हे उखाणे? आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच उखाणे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल माझा सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.